हाय नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललेलो आहोत ते म्हणजे पार्टीसाठी. चिकन पार्टी आज रेसिपी होणार आहे. तर कलेजी फेटा घेतला आहे, बोन्स बनवणार आहोत, पाव घेतलेले आहेत. तर मित्रांनो आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्ही पण नक्की खायला या, कारण का एकदम स्वादिष्ट बनवलं आहे. अभिषेक बघा आमचा आलेला ते तिकडं आहे, योगी आहे पाठीमागं बघा, कुक आहे आमचा, कशी गोंती घेतली बघा, पूर्ण गोंती भरून सामान आणलेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहोत तिकडे शेताडेमध्ये, तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात गेल्यानंतर रेसिपी कशी करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मित्रांनो. तर चला व्हिडिओला सुरुवात. भूकसुद्धा लागलेली आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करू. सर्व सामान ह्याच्यामध्ये आहे. तर त्याच्या अगोदर भजी पाव खाऊन घेऊया. हे बघा
ते थंड कुठे आहे रे?
एकदम गरम गरम आहे भजी.
चटणी पण दिले, एकदम आपल्याला लागेल तसे खाऊन घ्या.
थंड कुठे आहे रे?
आता आज कालची फेटा बनवायचा आहे, त्यासाठी हे बघा टोप लागणार आहे, ही लगडी बोलतात. आणि तिला बघा आम्ही बुंदा घेतो, आमच्या भाषेत बुंदा आहे बघा, चिखल लावतो पूर्ण अशी माती. ही बघा ही माती लावून घ्यायची, कारण का आपल्याला ही माती का लावतो हे तुम्हाला सांगतो, कारण आपल्या चुलीवरचं जेवण बनवायचं आहे, गॅसवरचा नाही. कारण आम्ही भरपूर तुम्ही व्हिडिओ बघतच असाल तर काही जण शेगडी घेऊन जातात तर गॅसवर जेवण बनवतात. तर हा जेवण टेस्टी ना तर तुम्ही एक दिवशी नक्की असा प्रयत्न करून बघा, कारण चुलीवरचं जेवण हा एकदम भारी लागतो, त्याची टेस्टच काय वेगळी. त्यामुळे आम्ही हा चुलीवरचं जेवण बनवतो, कारण कितीही आम्हाला मेहनत घ्यावी लागली तरी चालेल. फाटी वगैरे आम्ही जाऊन आणतो, कुठंतरी जमा करतो. आणि बघा असा व्यवस्थित बुंदा घ्यायचा आणि नंतरच तो चुलीवर ठेवायचा.
मित्रांनो, कधी पण लक्षात ठेवा, चुलीवरचं आहे ना, एकदा तरी तुम्ही खाऊन बघा. मी मगाशी बोललो, चुलीवरची जी टेस्ट आहे, तिकडे बघा, तिकडे कालची फेटा तयार झालेला आहे तिकडे तयार, आणि इकडे बघा बोन्स चालू आहेत. चुलीवरचं जेवण आहे ना, हा एकदम भारीच असतो. आम्ही गॅसवर बनवत नाही. कोकणी जर जे कोकणी असतील तर लगेच समजून जातील. बघा मित्रांनो, कसे लाल भडक झाले. हे बघा, पूर्ण व्यवस्थित ना तळून घ्यायचे. बघा, लाल लाल एकदम, बघा कसे दिसतात.
काय करू, ताटकी घेऊन आणू काय?
अगं मुंग्या बघ अंगावरती पाय.
बघा मित्रांनो, आजचा मेनू बघा. मग दिसत आहे इकडे बघा पकोडे आहेत आणि इकडे बघा ही आहे कालची फेटा आणि ते चिकन मिक्स केलेलं आहे हे बघा. तर चला मित्रांनो, खायला सुरुवात करूया. इकडे पाव आहे बघा, ही शेजवान चटणीसुद्धा आहे ह्याच्या तिकडे. हे बघा, हा बघा थंडासुद्धा आहे, स्प्राईट. तर मित्रांनो, आता सर्व तयार झालेलं आहे आपल्याला. बघा पकोडे वगैरे आहेत. तर मी या नक्की खायला. हे बघा, हे बघा तिकडे योग्याने
थंड मजा नाही, थंड नाही.
बघा एक नंबर लागते.
मजा नाही ना.
योग्या अच्छा बघा, योग्या थंडा पिते. तर मित्रांनो, आजची रेसिपी म्हणजे जे बनवले आपण कालची फेटा आणि पकोडे बनवले ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आजची व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा आणि असंच माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. जे नवीन असतील ते त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला चला आजची व्हिडिओ इथं संपूया. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.